व्यासपीठावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे श्रद्धास्थान गुरुवर्य सोमलिंग शिवाचार्य महाराज मुचकुंदेकर आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष रामदासजी पाटील सुलतानकर साहेब, आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांच्या मातोश्री सिद्धताई अंतापूरकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले देगलूर उत्तर भारतीय जनता पक्षाचे मंडलाध्यक्ष शिवकुमारजी देवाडे, शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष महेश पाटील, कैलासजी एसगे, अशोकजी साखरे, आमचे मित्र बेंगलोर कॉलेजचे अध्यक्ष प्रकाश पाटील बेंगळेकरजी, जनार्दनजी बिरादार, सादिक सेठ, आमचे भाऊजी गुणवंतराव पाटील गंगनबीडकर, खानापूरचे सरपंच गौतमजी वाघमारे, उपसरपंच राजेंद्र इंगळे, भाऊसाहेब पाटील मरतोळकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मंडळी, मला या गोष्टीची जाणीव आहे की 6-7चा कार्यक्रम होता. खेड्यापाड्यातून माझ्यावर प्रेम करणारी अनेक मंडळी या ठिकाणी आली होती. मी सगळ्यांची क्षमा मागतो. जेवणाची वेळ झालेली आहे, काही मंडळींना वर भोजनासाठी पाठवलेलं आहे. ते भोजन करत असताना सुद्धा या ठिकाणी माझं मनोगत ऐकत असतील. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बंधू, सर्व माझ्यावर प्रेम करणारे कुटुंबातले सर्व माता भगिनी, खरं तर हा अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यामागे असा कुठलाही काही उद्देश नव्हता. खरं तर गेल्या वर्षी एक कौटुंबिक सोहळा म्हणून साखरे साहेबांच्या हॉटेलवर आम्ही रसपोळीचं जेवण या वाढदिवसाच्या निमित्तानं त्या ठिकाणी ठेवलं होतं. पण ती अडचण अशी झाली, पोळ्या करणाऱ्या बायका ह्या कर्नाटकमधून जवळजवळ बिदरच्या पलीकडे 100 किलोमीटर आणल्या होत्या. त्या पोळ्या करणाऱ्या बायका जवळ नव्हत्या आणि त्यांनी मर्यादा अशी घातली होती की आम्ही 300 लोकांच्या वर पोळ्या नाही करू शकत. आणि माझी अडचण अशी झाली, मी सांगू कोणाला नको कोणाला. आणि रसपोळीची चर्चा एवढी झाली, गेल्या वर्षभरापासून त्या रसपोळीची चर्चा आहे आणि ते 300 लोकांना आम्ही रसपोळी खाऊ घातलो, पण बाकीचे 500 लोक माझ्यावर नाराज झाले की आम्हाला कसं काय वाढदिवसाला बोलवलं नाही. आणि त्या रसपोळीमुळे 18 मे एवढी तारीख लक्षात राहिली प्रत्येकाच्या की गेल्या 15-20 दिवसापासून अनेक जण मला म्हणतात की यावर्षी काही रसपोळी आहे का नाही. मग आमचे प्रशांत पाटील आचेगावकर, आमचे संतोष पाटील येरगीकर यांची तरुण मंडळी, या सगळ्यांनी पुढाकार घेतला. म्हणजे बसवंतरावजी रोपछडे ते म्हणले नाही, म्हणले करायचा तर कार्यक्रम आपण या ठिकाणी करू. आणि आप्पांना त्यांनी फोन केला. आप्पा एका सेकंदामध्ये म्हटले की अनिल पाटलाचा वाढदिवस असेल तर सभागृह पण आहे, मी पण आहे. आणि त्याच दिवशी ठरलं. आणि योगायोगानं खासदार साहेब सुद्धा त्या ठिकाणी होते आणि त्यांना खरं तर आजचा मुंबईचा दौरा होता, पण ते म्हणले की बाबा मी मुंबईला जाणार नाही, 18 तारखेला अनिल पाटलाचा वाढदिवस करून मी 19 तारखेला मुंबईला जातो. आमदार साहेब पण या कार्यक्रमासाठी राहणार होते. ते योगायोगानं उपसमितीची बैठक उद्या सकाळी लवकर लागली आणि आजच त्यांना मुंबईला जावं लागलं. तर आमचे महेश पाटील हसतात, महेश पाटलाची माझी मैत्री आहे आणि महेश पाटलाचं बोलणं एवढं लय मी मनावर घेत नाही, पण आमचे साखरे साहेब थोडं जास्त मनावर घेतले. एक मैत्रीचा भाग आहे, ते मैत्रीतून अनेक वेळा मला तशा पद्धतीचं म्हणजे हसत असतात, पण पूर्ण तालुक्याला आणि परिसराला सर्वांना माहीत आहे अनिल पाटील ज्या पक्षामध्ये असतो तिथं प्रामाणिकपणे इमानदारीने काम करतो, त्याच्यामध्ये कुठलीच बेईमानी होत नाही, या गोष्टीची जाणीव सर्वांना आहे. आणि मला वाटत नाही की माझ्यावर अन्याय झाला म्हणून. महेश पाटील तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगतो की भारतीय जनता पक्षाने यावेळा एक नवीन GR काढला पक्षाचा की 45 वर्षांच्या वरच्या लोकांना अध्यक्ष यावेळा करायचं नाही. 1-2 वर्ष कमी जास्त असतील तर ठीक आहे, पण जास्त असतील तर नको. आणि आम्ही वाढदिवस करायला 500-500 लोकांचे, 55वा वाढदिवस, 56वा वाढदिवस, जरी आम्ही 55चे दिसत नसलो, 40चे दिसलो तरी लोकांना माहित आहे की अनिल पाटलाचा वाढदिवस 56वा आहे.
मग ते सांगणारच आहेत, पक्षापर्यंत ती गोष्ट जाणार आहे. आणि आजकाल फेसबुकवर टाकलं तर लगेच कळू लागले कोणाची जन्मतारीख काय. त्याच्यामुळे काही लबाड बोलण्याचा विषय नव्हता. आणि पहिल्यांदाच मी पक्षाला स्पष्ट सांगितलंय किंवा कुठलेही काही मला फार अट्टाहास नाही आहे किंवा तालुकाध्यक्ष झालो म्हणून. आणि या गोष्टीची मला निश्चितपणानं म्हणजे आनंद आहे की लोकसभेची निवडणूक असेल, नंतरची विधानसभा पोट असेल किंवा लोकसभेची पोटनिवडणूक असेल, या 2-3 निवडणुका माझ्या अध्यक्षतेच्या काळात झाल्या आणि त्याच्यामध्ये अतिशय प्रामाणिकपणे पक्षाचं काम करण्याची संधी मला त्या ठिकाणी मिळाली. ज्यांना 5-5 वर्ष राहून सुद्धा भेटत नाही, पण मला त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. आणि हे काम करत असताना आता सांगितलं अनेक वक्त्यांनी मनोगतामध्ये, खरं तर तुम्हाला प्रामाणिक सांगतो, या कार्यक्रमाचं कुठलंच काय असलं काही नियोजन नव्हतं. फक्त खासदार साहेबांना यायला वेळ होता आणि महाराजांना यायला वेळ होता, म्हणून मी काही कार्यकर्ते स्वयंस्फूर्त या ठिकाणी बोलण्याची इच्छा व्यक्त करत होते. म्हणलं बाबा त्यांचं सुद्धा मन मोकळं होऊ द्या. आणि ते एवढ्या चांगल्या पद्धतीने माझ्यावर बोलले की आता जसं रामदास दादा म्हणाले किंवा हा जो सत्कार आहे खूप माझ्यावर ओझं वाढलेलं आहे. मला हार घालून घेताना प्रत्येक हारामध्ये एक एक ओझ्याचं म्हणजे जाणीव होत होती की हार जो आहे हा ओझ्याचा हार आहे, समाजसेवेचं ओझं, समाजाचं काम करण्याचं ओझं असेल, समाजाची बांधिलकी ठेवण्याचं ओझं असेल, जे सतत आजपर्यंत आपण करतच आलो आहोत, पण भविष्यामध्ये त्याच्यामध्ये आणखी जास्त गतीनं ती सगळी कामं करावी लागणार आहेत. आता अनेक जणांना वाटत असेल किंवा हे असं काही विषय नाही आहे. जवळजवळ 3 वर्ष होऊन गेले जिल्हा परिषदेचा कार्यकाळ, 2017 ते 2022 पर्यंत जिल्हा परिषदेचा कार्यकाळ होता. 22 पासून जवळजवळ या मार्चला 3 वर्ष संपले आणि चौथ्या वर्षामध्ये पदार्पण झालं. पण ह्या 3 वर्षामध्ये मला ग्रामीण भागातल्या कुठल्याच लोकांनी तुम्ही सदस्य नाही, तुमचा काही संबंध नाही अशा पद्धतीची वागणूक दिली नाही. आणि मी सुद्धा एखादा माणूस जर त्या ठिकाणी कुठल्या अपेक्षेने आला असेल, कुठलं काम करून आला असेल, तर मी तुमचा सदस्य नाही आहे, माझा कार्यकाळ संपला आहे, माझ्याकडे आता कुठली मदत होत नाही, असं माझ्या आजपासून आजपर्यंत सुद्धा तोंडातून गेलेलं नाही. सदस्य जोपर्यंत नवीन त्या ठिकाणी येत नाही ते आपलं कर्तव्य आहे. त्या ठिकाणी अडीअडचणी ज्या काही ग्रामीण भागातल्या असतील, ग्रामीण भागातले काही सरपंच आले, काही ग्रामीण भागातले जर लोक आले तर त्या ठिकाणी मदत करण्याची आपली भावना राहिली. या वाढदिवसाला जरी कोणी काही झालर जोडत असतील, प्रामाणिकपणे सांगतोय की एक संकल्प म्हणून आता गेल्या वेळा 8 जानेवारीला आपण या ठिकाणी सर्व पत्रकार मंडळीचा अतिशय मोठ्या उत्साहामध्ये सन्मान आणि सत्कार केला होता.
आता अनेक जण म्हटले की बाबा हे का करताय, म्हणून मला जे चौथा स्तंभ या लोकशाहीचा आहे, जी पत्रकार मंडळी या ठिकाणी सुखदुःखामध्ये लोकांच्या जाऊन काही अडीअडचणी असतील तर त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात, त्या ठिकाणी वाचा फोडण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांच्यावर कुणाचा तरी मायेचा हात पडला पाहिजे, मायेची थाप त्यांच्या पाठीवर पडली पाहिजे आणि कोणीतरी सन्मान त्यांचा केला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी तालुक्यामध्ये मी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी सन्मान केला. 5-50 पत्रकारांचा त्या ठिकाणी गौरव करून त्या ठिकाणी स्नेहभोजन देऊन मी त्या ठिकाणी पाठवलं. आणि कुठल्याही पत्रकार मंडळी माझ्यावर अतिशय प्रेमाने या ठिकाणी सहकार्य करतात. कुठल्याही पत्रकाराकडून मला आजपर्यंत आज त्रास झाला नाही. त्याच्यामुळे मी एक माझी उत्तराई म्हणून माझं सुद्धा काम आहे, जसं माझं प्रामाणिकपणे काम बघून ते माझ्याबरोबर म्हणजे सहकार्याच्या भावनेने वागतात, मग त्यांचं सुद्धा चांगल्या कामावर आपण कुठंतरी मायेची थाप आपली पडली पाहिजे आणि त्यांचाही गुणगौरव झाला पाहिजे, गौरव झाला पाहिजे. त्यांनाही वाटलं पाहिजे की बा आपल्या चांगल्या कामाची जाण ठेवणारी कोणीतरी ही मंडळी या ठिकाणी आहे, म्हणून मी त्या ठिकाणी पुढाकार घेतला होता. आणि गेल्या 8 वर्षापासून सांगतो, जिल्हा परिषदेला निवडून आल्यापासून माझ्या सौभाग्यवतीला या ठिकाणी खानापूर सर्कलचं सदस्य म्हणून ज्या वेळेला प्रतिनिधित्व मिळालं तर त्यावेळेपासून आम्ही एक अभिनव उपक्रम त्या ठिकाणी दर हळदी कुंकाला संक्रांतीच्या वेळेला चालवतो. आता खानापूरमध्ये जेवढ्या काही आमच्या बाईलेकी असतील सुवासिनी, त्या सर्वांना बोलवून जिथं जात पात कुठलाही धर्म नसतो, प्रत्येक जाती धर्माच्या बायकांना त्या ठिकाणी आम्ही बोलवतो आणि त्या ठिकाणी प्रत्येकाला आम्ही त्या ठिकाणी सन्मान करून हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतो. उद्देश हाच आहे की आपण काय देतो हळदी कुंकवाला हा महत्वाचा विषय नसतो, पण एक समाजाची बांधिलकी, सगळ्या समाजाला जाती धर्माच्या बेड्यातून बाहेर काढून सगळ्या जाती धर्माला एकत्रित करून जे काम 12व्या शतकामध्ये महात्मा बसवण्णांनी केलं ते काम आपण सुद्धा आता करू शकतो. त्याच्यामध्ये कुठेतरी आपण पुढाकार घेतला पाहिजे. माझे वडील कैलासवासी हनुमंतरावजी पाटील 1972ला सुद्धा त्यांनी जातीय तेढीचे सगळे बंधनं तोडून CS Waghmare सारख्या एका मातंग समाजाच्या मुलाला त्या ठिकाणी शिकवून इंजिनियर केलं आणि त्यांचं लग्न लावून दिलं आणि स्वतःच्या घोडीवर त्या नवरदेवाची त्या ठिकाणी मिरवणूक त्यावेळेला काढली. मग हे बसवेश्वराचे विचार आमच्या वडिलांकडून आमच्याकडे आलेले, म्हणून आम्ही सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. जी जी वक्ते या ठिकाणी बोलले त्या बोलण्याचा प्रत्येकाचा मी अंतर्मुख होऊन म्हणजे विचार करत होतो किंवा हे जे काही बोलतायत मग या गोष्टी आपल्या हातून घडतायत की नाही घडतायत. आमचे दिपके सरांनी तर अतिशय व्यापक या ठिकाणी बोलले, सगळ्या गोष्टीचा उहापोह त्यांनी केला. आज त्यांच्या न्याय टाइम्स मध्ये त्यांनी लेख दिला आहे, ते लेख सुद्धा मी वेळातला वेळ काढून दुपारी वाचला आहे.
आणि अंतर्मुख होऊन मला समाधान या गोष्टीचं वाटत होतं किंवा आपण केलेल्या कामाची कुठल्या तरी पत्रकारानं म्हणजे निष्प्रह पत्रकारिता करणाऱ्या एका पत्रकाराने त्यांच्या पेपरमध्ये त्याची नोंद घेतली आणि एक आत्मीय समाधान या ठिकाणी माणसाला होतं. पैसे देऊन, जाहिराती देऊन अनेक लोक अनेक छापून आणतात, पण ही सगळी जी काही मंडळी या ठिकाणी पत्रकार मंडळी आलेली आहे, कुणालाही 5 रुपये आपण दिलेली नाही आहे. अतिशय प्रामाणिकपणे काम करणारी आणि अनिल पाटलाचा वाढदिवस असेल तर त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणाने येऊ अशा पद्धतीच्या भावनेनं या ठिकाणी ते आलेले आहेत. म्हणून मी सर्व पत्रकार मंडळीचं या ठिकाणी विशेष कौतुक करेन की अतिशय म्हणजे खरं तर वाढदिवस म्हटल्यानंतर प्रत्येक चॅनलवाल्याला असेल किंवा पेपरवाल्याला असेल त्या ठिकाणी एक अपेक्षा असते किंवा जाहिरात मिळाली पाहिजे, कुठला तरी आमच्या पेपरला तुमचं डोनेशन मिळालं पाहिजे तर आम्ही त्या ठिकाणी बातमी घेऊ. तर अशी कुठलीही अपेक्षा न करता या ठिकाणी आपण आलो. आणि बाहेर गावातून, ग्रामीण भागातून आलेली सगळी मंडळी, सरपंच चेअरमनच असतील असं नाही, प्रत्येक गावातून 10-20 लोक या ठिकाणी आले होते, जी अतिशय खरं तर माझा वाढदिवस असल्यानं मी त्या ठिकाणी त्यांना निमंत्रण देऊ शकत नव्हतो. माझ्या वाढदिवसाचं मी निमंत्रण कसं द्यायचं? सगळी ही मित्रमंडळी पुढाकार घेऊन या ठिकाणी वाढदिवस करत होते आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडून गेलेल्या निरोपाला सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी तुम्ही दिला, त्याबद्दल तर ह्या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे काम करण्याचा जो प्रयत्न होता माझा, खरं तर हे काम करत असताना आता अनेक वेळा सगळ्यांना माहीत आहे, अनेक पक्षाचा मी प्रवास केला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, पण ज्या पक्षामध्ये होतो त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणे राहण्याचा प्रयत्न केला. त्याचं झालंय असं राहणार, मी ज्या वेळेला राष्ट्रवादीमध्ये काम करत होतो, राष्ट्रवादीमध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम करत असताना राष्ट्रवादीनं या ठिकाणी मार्केट कमिटीचे उपसभापती म्हणून मला जबाबदारी मिळाली होती. आणि त्यावेळेला एक छोटंसं काम होतं म्हणून सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी मला फोन केला. अमरभाऊ राजूरकर आणि अशोकराव चव्हाण साहेब त्या ठिकाणी फोन केले आणि त्यांनी सांगितलं की अनिल पाटील तुमची आम्हाला मदत लागते, या ठिकाणी तुम्ही मदत केली पाहिजे. आणि एवढा मोठा माणूस, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आलेला माणूस, मी स्पष्ट सांगितलं, साहेब माफ करा, मी पक्षाच्या पलीकडे जाऊन तुम्हाला मदत करू शकत नाही, माझ्या रक्तामध्ये ती बेईमानी नाही आहे, मी अशा पद्धतीची बेईमानी तुम्हाला करून तुम्हाला मदत नाही करू शकत. मी राष्ट्रवादीमध्ये काम करतो, मी राष्ट्रवादीसोबत राहणार आहे.
ठीक आहे, त्यावेळेला त्यांना वाईट वाटलं असेल कदाचित, किंवा एवढासा छोटा माणूस, अनिल पाटलासारखा माणूस त्या ठिकाणी इमानदारीच्या गोष्टी करतो. का म्हणजे राजकीय लोकांना अनेक जणांना बैमानी करायला लावण्याची सवय असते आणि बैमानी करणाऱ्याला सवयीची गरज नाही, ते आपोआपच सहज होऊन जाते बैमानी. मग ते दिवस गेले आणि योगायोगानंतर 2010ला आम्ही काँग्रेसमध्ये गेलो. काँग्रेसमध्ये काम करत असताना अनेक वर्ष त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला. 2010 पासून 2017 पर्यंत कुठलीही अपेक्षा ठेवली नाही, त्या ठिकाणी प्रामाणिकपणे आपण त्या ठिकाणी काम केलं आणि 2017ला आपल्या प्रामाणिकतेची बक्षीस म्हणून त्या ठिकाणी सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी माझ्या सौभाग्यवतीला त्या ठिकाणी काँग्रेसचं जिल्हा परिषदेचं तिकीट दिलं आणि त्या ठिकाणी सर्व गोरगरीब जनतेच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी आम्हाला यश आलं. पण योग असा असतो, 2017ला निवडून आल्यानंतर 2019च्या लोकसभेला परत एक अशी वेळ आली, मी सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेबांचा या ठिकाणी प्रचारक होतो. मला सन्माननीय प्रतापराव पाटील साहेबांचा फोन आला. ते म्हणाले, अनिल पाटील, तुम्ही खानापूर सर्कलची जिम्मेदारी तुमच्याकडे आहे, मला माहित आहे, थोडासा अप्रत्यक्षरित्या तुम्ही आम्हाला मदत केली तर फार चांगलं होईल. तुम्ही काय डायरेक्ट करू शकत नाही, तुम्ही सदस्य आहात, पण अप्रत्यक्षरित्या थोडंसं आम्हाला सहकार्य करा. आणि मी स्पष्ट प्रतापराव पाटलांना सांगितलं, साहेब माफ करा, थोडीशी सोडून मी एक पैशाची सुद्धा तुम्ही फोन केला नसता जेवढं काम करणार होतो, तुम्ही फोन केल्यानंतर मी दुप्पट वेगाने या ठिकाणी मला काम करावं लागणार आहे. आणि मी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेबांचं काम केलं आणि जास्त वेगानं त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं अशोकराव चव्हाण साहेब त्या ठिकाणी पराभूत झाले. जिल्ह्यामध्ये वातावरण होतं, त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला. सन्माननीय प्रतापराव पाटील त्या ठिकाणी निवडून आले. पण आम्हाला त्या गोष्टीची कुठलीच खंत वाटली नाही. आणि योगायोग बघा, ते खासदार झाले 2019ला आणि परत 2021ला त्या ठिकाणी भाजपमध्ये जाण्याची वेळ आमच्यावर आली. ज्यावेळेला आम्ही भाजपमध्ये गेलो त्यावेळेला सुद्धा त्या ठिकाणी प्रतापराव पाटील साहेबांना माहीत होतं की हे प्रामाणिकपणे काम करणारा माणूस आहे. ज्या वेळेला काँग्रेसमध्ये होता बैमानीने मला मदत केली नाही, मग आता भाजपमध्ये असेल तर हा इथं सुद्धा प्रामाणिक राहील. म्हणून गेल्या वेळेला देगलूर तालुक्याचं अध्यक्षपद ह्या ठिकाणी सगळ्या नेत्यांनी त्या ठिकाणी मला दिलं.
सांगायचा तात्पर्य असा की आपण जिथं राहतो ही वरची नेते मंडळी कधी काय होईल, कधी एक होतील, त्याचा कुठलाच काही भरोसा नसतो. म्हणून सगळ्या मला कार्यकर्त्याला विनंती आहे, आपण जिथं राहतो त्या ठिकाणी आपण प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे. आपण किती दिवस त्या पक्षात राहा, पण आपण जर त्या ठिकाणी प्रामाणिक राहिलो तर त्या ठिकाणी आपली प्रतिमा खराब होत नाही, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा खराब होत नाही, आपल्याला कोणी बेईमान म्हणून बघत नाही, कोणी गद्दार म्हणून आपल्याकडे बघत नाही. अशा पद्धतीची काम करण्याची आमची पद्धत आहे. आणि योगायोग असा की भारतीय जनता पक्षाचं मंडलाध्यक्ष, तालुकाध्यक्ष मला दिल्यानंतर आता वेळ अशी आली कालच्या लोकसभेला प्रतापराव पाटलाला सुद्धा या ठिकाणी काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये जावं लागलं. आणि ज्यांच्याबरोबर मी काम करत होतो सुभाषरावजी साबळे साहेब, ज्यांचा साबळे साहेबांचा मला राईट हँड समजत होते लोक, पण मी स्पष्ट साबळे साहेबाला सांगितलं, मी पक्षामध्ये आहे, आता मी पक्षासोबतच राहणार आहे, माफ करा, मी पक्ष सोडून येणार नाही. आणि त्या ठिकाणी दोस्ताना मित्रत्व बाजूला ठेवून त्या ठिकाणी जितेश अंतापूरकरांचा प्रामाणिक त्या ठिकाणी प्रचार मी केला आणि याची पावती म्हणून या ठिकाणी आज सभागृहामध्ये तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. सांगायचं तात्पर्य असा की आपण जिथं राहतो त्या ठिकाणी जर प्रामाणिकपणे राहिलं तर कुठलीही काही आपल्याला अडचण येत नाही. महेश पाटलांच्या भावना माझ्या लक्षात आल्या. महेश पाटलांची तळमळ आहे की महेश पाटलांची इच्छा आहे की परत एकदा अनिल पाटील जिल्हा परिषदमध्ये गेले पाहिजेत. काळजी करू नका महेश पाटील, की जिल्हा परिषदमध्ये तुमच्यासारख्याचा आशीर्वाद राहू द्या, 100% गुरु महाराजांचा आशीर्वाद आहे, जाईल. आणि हेही सांगतो, जिल्हा परिषदेमध्ये जाण्यासाठी हा खटाटोप माझा नाही आहे. पक्षानं जर उद्या म्हटलं की जिल्हा परिषदेला तुम्ही थांबा आणि तुम्हाला आम्ही कुठली तरी संधी देऊ, ही सुद्धा माझी थांबायची तयारी आहे. पक्षाला बेईमानी करायची माझी कुठलीही तयारी नाही. असा कुठलाही काही गैरसमज करून घेऊ नका किंवा जिल्हा परिषदेसाठी हा सगळा खटाटोप चाललाय असा काही विषय नाही आहे. फक्त मी सांगितलं की गेल्या वेळेला आपण रसपोळीचं जेवण दिलं आणि यावेळेला लोकांची अपेक्षा होती आणि हे सगळे मित्र परिवार आमचे प्रशांत पाटील आचेगावकर, आमचे संतोष पाटील यांनी पुढाकार घेतला, म्हणून हा एवढा मोठा वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने घेण्याचा योग आला. खरं तर गोपछडे साहेबांचं अगदी 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी आगमन होणार आणि सगळ्यांना माहित आहे, गोपछडे साहेब आल्यापासून या ठिकाणी त्यांनी ज्या पद्धतीने दौरे करतायत, ह्या 8 दिवसामध्ये देगलूरमध्ये हा तिसरा दौरा आहे त्यांचा.
पहिला दौरा झाला आमचे शहीद सचिन वनंजे यांच्या कुटुंबियांचा सांत्वनपर भेट म्हणून ते आले होते. त्या सांत्वन भेटीमध्ये दिवसभरामध्ये त्यांनी कुणाचा हार घेतला नाही, तुरे घेतले नाही, बुके घेतले नाही. स्पष्ट सांगितलं, मी सांत्वन भेटीला आलेलो आहे, तुम्ही कुणाच्याही मला हार घ्यायचा नाही, तुरे घ्यायचा नाही, मी सांत्वन भेट आणि म्हणजे सांत्वन भेटच ते करून गेले. आणि त्यानंतर परत 2 दिवसाखाली आले. लेंडी धरणाला आम्ही त्यांच्याबरोबर गेलो, लेंडी धरणाची पाहणी त्या ठिकाणी केली. आणि सगळ्यांना मला सांगायला आनंद होतोय की लेंडी धरणाचे 10-12 गाव मुखेडमधले त्या ठिकाणी बुडीत क्षेत्रात चालले, पण सगळ्यात जास्त लाभ तर कुणाला होत असेल, खानापूर आणि शहापूर सर्कलच्या लोकांना ह्या ठिकाणी ओलिताखाली येण्याचा लाभ त्या ठिकाणी होतो. मन्याड आणि लेंडीच्या मधली ही जी गावं आहेत ही संपूर्ण गावं ओलिताखाली येणार आहेत. आणि सगळ्यांना मला सांगायला आनंद होईल की ज्या दिवशी आम्ही कामावर गेलो त्या ठिकाणी जे 39 वर्षापासून या धरणाचं काम प्रलंबित होतं ते काम जवळजवळ आता अतिशय वेगानं त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. आणि ह्या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये जवळजवळ 30% पाणी त्या ठिकाणी रुकणार आहे आणि अनेक गावं त्या ठिकाणी पाण्याखाली येणार आहे. त्या ठिकाणच्या अधिकाऱ्याबरोबर बैठक करत असताना गोपछडे साहेबांनी अतिशय दूरदृष्टीनं त्या ठिकाणी काही मुद्दे मांडले आणि अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं त्यांना जवळजवळ 295 कोटी रुपयाची गरज आहे. आणि त्यांनी तिथूनच मुख्यमंत्र्याला फोन केला आणि त्यांनी आश्वासन दिलं की 295 कोटी रुपये आणून मी देणार म्हणजे देणार आणि ते पूर्ण प्रकल्प झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या अगोदर आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा सुद्धा त्या ठिकाणी गेले होते. हे महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलंय की डॉक्टर गोपछडे साहेबांच्या या दूरदृष्टीनं त्या ठिकाणी लेंडी प्रोजेक्टला जे काही कमी पडणारा निधी आहे त्या ठिकाणी ते पूर्ण करून देण्याचं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी देगलूरला परवा रेस्ट हाऊसला सगळ्या पदाधिकाऱ्यांची त्यांनी बैठक बोलावली. प्रमुख पदाधिकाऱ्याबरोबर सगळ्या तालुक्याचे जे अधिकारी होते, लक्ष्मणरावजी ठक्करवाड साहेब सोबत आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत. उमाकांतरावजी गोपछडे साहेब त्यांनाही मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. देगलूरचे डेप्युटी कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, बीडीओ असतील, PI असतील, या सगळ्यांना बोलवून त्या ठिकाणी आपल्या देगलूर तालुक्याच्या 5 सर्कलमध्ये कुठल्या कुठल्या काय अडचणी आहेत त्या अडचणी सोडून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केला. आणि सगळ्यात ज्वलंत प्रश्न कोणता असेल, मी खानापूरचा रहिवासी आहे, मी अनेक वेळा खासदार साहेबाला खानापूरबद्दल मागणी करतो, पण सगळे अधिकारी आल्यानंतर मी सगळ्यात ज्वलंत प्रश्न त्यांना कुठला मांडला असेल तर तो देगलूर, करडखेड, हानेगाव आणि कर्नाटक बॉर्डरपर्यंतचा रस्ता त्यांनी तात्काळ करावा, ही सगळ्यात महत्त्वाची मागणी या ठिकाणी.
साहेब, आता तुमच्या लक्षात आलं असेल, त्या मागणीवर एवढ्या टाळ्या या ठिकाणी पडल्या. अतिशय ज्वलंत प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. लोक रोज अक्षरशः मरण यात्रा सहन करून तालुक्यावर येत आहेत. आज माझ्या वाढदिवसाला येणारी कमीत कमी हानेगाव मरकेलची 50 लोक तरी रस्त्याचं निमित्त सांगून मला फोनवर शुभेच्छा दिल्या आणि सांगितलं की रात्रीची वेळ होणार आहे, आम्हाला जाताना त्रास होईल मोटरसायकलवर, रस्ता करावा आहे. सांगायचं तात्पर्य असा की गोपछडे साहेबांनी या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे आणि त्यांच्या साथीला आपल्या भागाचे आमदार जितेशभाऊ अंतापूरकर ते पण राहणार आहेत. त्या दोघांनी मिळून हा ज्वलंत रस्त्याचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावणार आहेत. खरं तर माझ्या वाढदिवसानिमित्त मी काही मुद्दे गोपछडे साहेबांच्या याच्यासाठी बोललो की ते आतमपूर कमानीपासून निघालते, खानापूरपर्यंत होते, येत होते. मी म्हणलं येईपर्यंत माझं भाषण तिथपर्यंत गेलं पाहिजे, त्यांनी ते विचार ऐकले पाहिजे. साहेब, इथं टाकलेल्या सगळ्या खुर्च्या भरून अनेक लोक रस्त्यावर उभा टाकली होती तुमची वाट बघत. पण योगायोग आहे, त्यांना अनेक कार्यक्रम सकाळी 8 पासून ते घराच्या बाहेर आहेत, त्याची सुद्धा मला जाणीव आहे. हे सगळ्यांना करत करत येत असताना देगलूरमध्ये मी सांगितलं की आठवड्यातला हा तिसरा दौरा आहे आणि त्यांचा हा दौरा म्हणजे निश्चितपणाने देगलूरवरचं प्रेम आणि अनिल पाटलावरचे त्यांचं प्रेम या ठिकाणी अधोरेखित करते असं मला वाटतं. साहेब, अनेक गावातले सरपंच, प्रमुख मंडळी, चेअरमन या ठिकाणी ग्रामीण भागातले लोक तुम्हाला निवेदन देण्यासाठी किंवा भेटण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी आले होते. अनेक जणांनी समस्या सांगितल्या, त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न आपण तर करतोय, पण भविष्यात सुद्धा तुम्ही या ठिकाणी आमच्या देगलूरला एक पाठबळ म्हणून या ठिकाणी उभं राहावं. आपण बिलोलीचे आहात तसंच देगलूरच्या बोरगावचे आहात हे सुद्धा आम्हाला जाणीव आहे. म्हणून फक्त बिलोलीच्या बोरगावचे नाहीत, ते देगलूरच्या बोरगावचे पण आहेत. म्हणून दोन्ही तालुक्यावर त्यांचं तेवढंच प्रेम राहणार आहे. निश्चितपणानं आपल्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी ते करतील. मी संयोजकाला विनंती करतो की सन्माननीय नाही, पहिलं सन्माननीय खासदार गोपछडे साहेबांना मी एवढं बोलतो आणि माझ्या अवश्य चिंतन सोहळ्याला ग्रामीण भागातून अतिशय वेळ काढून या ठिकाणी आपण आला, सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो की आपल्याला वेळ झालेला आहे. आपल्याला या ठिकाणी स्नेहभोजन ठेवलं होतं, काही जण न जेवता निघून गेले, त्याची सुद्धा खंत माझ्या मनामध्ये आहे. तर सरळ परत एकदा सर्वांचे मी आभार मानतो आणि गोपछडे साहेबांना आणि महाराजांना अशी विनंती करतो, हा कार्यक्रम म्हणजे तुमचे विचार संपल्यानंतर ह्या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं, आमचे प्रशांत पाटील आचेगावकर आणि संतोष पाटील येगीकर, या दोघांचा तुम्ही दोघांनी या ठिकाणी सत्कार करावा अशी माझी अपेक्षा आहे. एवढं बोलून मी सर्वांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि ज्यांचं ज्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी आले त्या सगळ्यांचे मी स्वागत स्वीकारणार आहे. कृपया घाई करू नका, सगळ्यांना आपल्याला स्नेहभोजन करून या ठिकाणी जायचं आहे. थांबतो. जय हिंद, जय हिंद.